हॅलो मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जो आजचा एपिसोड आहे त्याचा मी रिव्ह्यू सांगते. आजच्या एपिसोडची सुरुवात होते जीवापासून. दरव जीवा काय करतो, त्याच्या रिक्षाजवळ दरवा दरवाजासमोरच जमिनीवर रिक्षाच्या बाजूला आपल्या कपड्यांच्या आणि वस्तूंचा वापर करून मस्त सॉरी असं नाव नंदिनीसाठी लिह लिहिले लिहितो. हे सगळं वरून नंदिनी गॅलरीतून पाहत असते. तेवढ्या जीवाचा फोनही व्हायब्रेट होतो. नोटिफिकेशन पाहून तो थांबतो, म्हणजे जे काय करत होतो त्याला थांबतो. मग त्याला कळतं की नोटिफिकेशन आलं आहे की नंदिनीने पुन्हा त्याला फॉलो केलं आहे, जे की तिने आधी ब्लॉक केलेलं असतं. हे पाहून जीवाला खूप आनंद गगनात मावत नसतो, खूप जास्त आनंद होतो. तो उड्या मारतो, नाचतो, कारण ते सॉरी जे बनवलेलं असतं त्यांनी ते नंदिनीसाठीच बनवलेलं असतं. हे पाहून त्याला मनातून खूप आनंद होतो. वरून सगळं पाहताना नंदिनी मनातली मनात म्हणत असते, खरंच हे लोक किती वेडे असतात, काय काय करतात काही सांगताच येणार नाही. पण जीवा मात्र पूर्णपणे खुश असतो. काव्याचा बोका जो असतो तो फाडलेला असतो. दुसऱ्या बाजूला घरात मोठा गोंधळ उडतो. काव्याच्या काव्या धावत रम्या आणि वसूकडे जाते, कारण कापूस वरून खाली पडत असल्यामुळे तिला असं वाटतं की तिचा बा बोका फाडला गेला आहे. काव्या संतापून ओरडते, माझ्या बोक्याला हात लावायची तुमची हिंमत कशी झाली, असं ती रम्या आणि वसूला म्हणते. वसूच्या हातात मोठी कात्री पाहून काव्या अजूनच भडकते. वसू आणि रम्या सांगत असतात की त्यांना काहीच त्यांनी काहीच केलं नाही, पण काव्या मात्र ही ऐकून घ्यायला तयारच नसते. धावपळीत तिघीही खाली येतात. तेवढ्यात रम्याचा पाय घसरतो आणि रम्या खाली पडते. काव्या पुन्हा तिच्याकडे धावते. तेवढ्यात पार्थ पार्थमध्ये पडतो. पार्थ काव्याला शांत करतो. रडत रडत काव्या पार्थला मिठी मारते. ती सांगते की पार्थ तिच्याशी बोलत नव्हता म्हणूनच तिने बोक्याला घरात आणलं होतं, कोणाचा तरी आधार असावा म्हणून, आणि तोच बोक्या तिचा आधार बनलेला असतो. पार्थ तिला समजावतो आणि शांत करतो. शांत झाल्यानंतर तेवढ्यात आशा तिथे येते आणि म्हणते, काव्याताई हा घ्या तुमचा बोका. काव्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. का काव्या खूपच खुश होते. ती लगेच पार्थला मिठी मारते. आशा सांगते की कपडे धुताना चादरीसोबत बोका नकळत बाहेर आला होता. पण रम्याचा चेहरा मात्र चांगलाच जळलेला दिसतो. रम्या खूपच ति तिटाक्ष नजरेने तिच्याकडे पाहत असते. बोका हातात घेताना काव्याचं मंगळसूत्र ही पार्थच्या शर्टमध्ये जा गुंततं. पार्थच्या शर्टमध्ये गुंतल्यानंतर काव्या काढायचा प्रयत्न करते, पण रम्या मात्र मुद्दाम पुढे येते आणि जोरात खेचू लागते. काव्या संतापते आणि ठाम शब्दात सांगते, माझ्या मंगळसूत्राला पुन्हा हात लावलास तर गाठ माझ्याशी आहे. पार्थही रम्याला जोरात थांबवतो आणि काव्याची बाजू घेतो. तो स्पष्ट सांगतो की अशा अशा पद्धतीने वागणं या घरात घ खपवून घेतलं जाणार नाही. शेवटी वसू रम्याला रागात रूममध्ये घेऊन जाते आणि त्या दोघीजणी तिथून जातात. दुसरीकडे शारदा नंदिनीला सुकलेलं गुलाब दाखवते. नंदिनी मात्र तो फेकून देण्यासाठी नकार देते. ती म्हणते, प्रत्येक गोष्ट ही फेकून देण्यासाठीच नसते. शारदा नंदिनीमध्ये होणारे बदल पाहून खूप आनंद व्यक्त करते आणि खूप हॅपी असते. जीवा खूप खुश असतो. फॅन्सनी पाठवलेले बुके गुड्डू नंदिनीकडे द्यायला निघतो, पण चुकून एक चिठ्ठी ओली होते. गुड्डूची आयडिया गुड्डू आयडिया देतो, सेम चिठ्ठी पुन्हा लिहा. जीवा ती गुड्डू आयडिया देतो, सेम चिठ्ठी तुम्ही पुन्हा पुन्हा लिहा.
जीवा ती चिठ्ठी लिहित असतो. हे सगळं नंदिनी वरून पाहतच असते. ती सगळं हे नाटक असल्याने तिला असं वाटतं आणि तो ती नंदिनी पुन्हा जीवावर संतापते. ती म्हणते, प्रेम म्हणजे खोटं बोलणं नाही, मला अशा गोष्टींचा तिरस्कार आहे. ती काही ऐकून न घेता निघून जाते. हताश झालेली जीवा हताश झालेला जीवा स्वतःशीच बोलतो, मी रिक्षा झोपतोय, झगडतोय, तरीही हे प्रेम नाही का? माझं प्रेम नंदिनीला का दिसून येत नाहीये? ह्या सगळ्या गोष्टी तो ती त्या स्वतःच्याच मनाशी बोलतो. आता उद्याच्या भागामध्ये नंदिनीचा राग तर तसाच राहणार आहे. तिथे जीवाबद्दल कौतुक ऐकून तिचा राग अजून वाढतो. जीवा रागात ॲलर्जी असून सुद्धा प्रॉन्स खाणार आहे. मग तिला नंदिनीला त्याच्याबद्दल प्रेम वाटेल का? किंवा पार्थला अवॉर्ड मिळतो तेव्हा रम्या डिनरची योजना करते, पण मानिनीमध्येच वेगळा खेळ खेळणार आहे. हे पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you, bye.